नमस्कार. कोथरूड पोलिसांनी तीन दलित मुलींना जातीवाचक शिवीगाळ केली. या संदर्भात प्रचंड रोष असताना पोलिसांनी एफ आय आर नोंदवली नाही. त्यामुळे पोलिसांच्या एकूण वर्तन आणि व्यवहारावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. खरं म्हणजे एवढा प्रचंड रोष असताना सुद्धा पोलिसांनी एफ आय आर का नोंदवली नाही? पोलिसांवर कोणाचा दबाव होता का? या प्रकरणाशी संबंधित माजी पोलीस अधिकारी नेमका कोण आहे? त्याचा पोलिसांवर दबाव होता का? या माजी पोलीस अधिकाऱ्यासाठी कोणत्या पक्षाच्या कोणत्या नेत्यांनी पोलिसांना फोन केले होते का? रात्री तीन साडेतीन वाजेपर्यंत Vanchit Bahujan आघाडीच्या नेत्या अंजलिताई आंबेडकर, Sujat Ambedkar यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्या मुलींच्या पाठीशी ठामपणे उभे होते. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतः डीसीपींशी फोनवर चर्चा करून निर्वाणीचा इशारा दिला होता की या प्रकरणात लवकरात लवकर गुन्हा दाखल करा. मात्र पोलिसांनी अजूनही गुन्हा दाखल करण्याबाबत टाळाटाळ केलेलीच दिसते. खरं म्हणजे पीडित मुलींसोबत चर्चा करायला सुद्धा ते तयार झाले नाहीत, पण या प्रकरणामध्ये बाळासाहेब आंबेडकर आणि अंजलिताई आंबेडकर, Sujat Ambedkar यांनी लक्ष घातल्यानंतर त्यांनी या मुलींशी चर्चा करण्याची तयारी दाखवली. खरं तर काल रात्री नेमकं काय काय घडलं या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पुणे शहराचे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे सर. नमस्कार सर, आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. खरं म्हणजे सुरुवातीलाच मला तुम्हाला विचारायला आवडेल की हे नेमकं प्रकरण काय आहे?
सर, काय झालं की एक पंधरा दिवसापूर्वी औरंगाबाद अर्थात संभाजीनगरच्या एक ठिकाणाहून एक पीडित महिला, जी की वयाने तेवीस वर्ष वयाची मेजर आहे, ती औरंगाबादवरून तिच्या सासरच्या मंडळींच्या त्रासाला कंटाळून पुणे शहरामध्ये आली आणि ती मेजर आहे, ती काम करण्यासाठी आली असं तिचं सांगणं होतं. आणि तिला इथं कोणाचाही आश्रय नव्हता म्हणून ते काही एन जी ओमध्ये मुली काम करतात, अशा एका एन जी ओमध्ये काम करणाऱ्या एका मैत्रिणीला तिने फोन केला आणि तिला विचारलं की मला एक दिवसासाठी कृपया राहता येईल का. मग त्या मैत्रिणीने तिच्या दोन मैत्रिणीचा रेफरन्स दिला की कोथरूडमध्ये माझ्या दोन मैत्रिणी आहेत, त्या इथं इथे कोथरूडमध्ये राहतात, तर त्यांच्याकडे तुला एखादा दिवस राहता येईल. मग या मैत्रिणीशी संपर्क करून दिल्यानंतर ती औरंगाबादवरून आलेली पीडिता ही कोथरूडच्या दोन एन जी ओमध्ये काम करणाऱ्या ज्या वेल एज्युकेटेड आहेत, एम एस डब्ल्यू झालेल्या उच्च शिक्षित मुली आहेत, त्या दोन मुलीकडे त्या एक दिवसासाठी ती पीडिता राहिली. आणि त्या दोन्ही मुलींनी तिला सांगितलं की तू एक दिवस राहिल्यानंतर तुला जे काही वन स्टॉप सेंटर असतं, जे गव्हर्नमेंटचं सेंटर आहे अशा पीडितांसाठी, त्या ठिकाणी तिचं ऍडमिशन सुद्धा दुसऱ्या दिवशी त्यांनी करून दिलं. ते केल्याच्या नंतर पंधरा दिवसाच्या नंतर त्या त्या महिलेचे जे सासरे आहेत ते संभाजीनगर या ठिकाणी निवृत्त पी एस आय होते.
हम्म.
त्यांनी सायबर सेलच्या माध्यमातून या मुलींचा नंबर शोधून काढले, मोबाईल नंबर शोधून काढले आणि मग ते एक तारखेला पुण्यामध्ये आले. एक तारखेला पुण्यामध्ये आल्याच्या नंतर त्या पहिल्या मुलीशी जो संपर्क साधला होता, जिच्या फोनवरून संपर्क करण्यात आला, तिला त्यांनी त्या ठिकाणाहून घेतलं.
हा.
तिला घेऊन या मुलीकडे ते आले. तेव्हा संभाजीनगरवरून आलेले त्या मुलीचे सासरे एक, त्यांच्यासोबत असलेला पोलीस कर्मचारी एक सायबर सेलचा आणि कोथरूड पोलीस स्टेशनचे दोन, एक लेडीज पोलीस ऑफिसर, एक जेंट्स पोलीस ऑफिसर दामिनी पथकाचे, आणि ते सिव्हिल ड्रेसवरती या मुलीच्या घरात घुसले.
हो.
मुळात मुळात कोथरूडमध्ये राहणाऱ्या मुलींच्या घरामध्ये जाताना कुठल्याही प्रकारचा वॉरंट पोलिसांकडे नव्हता.
हा, मला तेच तुम्हाला विचारायचं आहे की आता हे ज्या महिला महिला ज्या पीडित महिला ज्या आहेत त्यांच्या घरात जे पोलीस घुसले, खरं म्हणजे कोणताही त्यांच्याकडे वॉरंट नव्हता, कोणताही कागदपत्र नव्हती, परवानगी नव्हती, तरी सुद्धा ते रात्री अपरात्री त्या मुलींच्या घरी घुसले आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणून पाच सहा तास डांबून ठेवलं आणि त्यांना खूप छळ केला त्यांचा.
पोलीस हो
तर त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
बरोबर, पोलिसांकडे कुठल्याही प्रकारचा वॉरंट नव्हता आणि वॉरंट नसताना सुद्धा पोलीस त्या मुलींच्या घरात घुसले आणि मुलींच्या घरात घुसल्यानंतर त्यांनी अत्यंत निर्दयीपणे त्या मुलींना काही प्रश्न विचारलेत की मुली त्या घरात असताना बेडरूम मध्ये मुली होत्या, साहजिकच त्या घरात असल्यामुळे शॉर्ट कपड्यांवरती होत्या. मग त्या मुलींना प्रश्न विचारले, तुम्ही असे शॉर्ट कपडे घालता का, मग तुम्ही असे का घालता, तर तुमचा वडील आहेत का? एक मुलगी म्हटली नाही मला वडील नाही आहेत. मग वडील नाहीत म्हटल्यावर तुम्ही काय धंदे करून तुम्ही घर चालवता का?
हम्म.
असल्या म्हणजे अत्यंत वाईट वाईट भाषेमध्ये त्यांनी त्यांच्याशी वर्ताव केला की त्यांच्या कपाटातल्या इव्हन त्या मुलींच्या इनर वेअर असतील किंवा ब्रा असतील त्या काढून अशा बाजूला टाकल्यात. हा त्या मुलींचा अपमान केलाय. त्या एक मुलगीने धाडसाने विचारण्याचा प्रयत्न केला की पोलिसांना तुम्ही ज्यासाठी आलात ती जी पीडिता तुम्हाला हवी आहे ती मुंढवा या ठिकाणी असलेले जे वन स्टॉप सेंटर आहे त्या वन स्टॉप सेंटरमध्ये तुम्ही फोन लावा किंवा मी माझ्या मैत्रिणीला फोन लावून तुम्हाला देते, ती तिथं तुम्हाला मिळणार आहे, ती मिळाल्यानंतर आमच्या इंट्रोगेशनची तुम्हाला काही आवश्यकता नाही आहे, असं ती मुलगी सांगत असताना सुद्धा वळणी त्या एका पोलीस लेडीने, जे कोथरूड पोलीस स्टेशनची प्रेमा पाटील म्हणून एपी आहेत, त्यांनी त्या मुलीचा मोबाईल घेतला.
हम्म. बरोबर.
मोबाईल घेतल्यानंतर त्या मोबाईल मधले चॅट बघितले. मग हा मुलगा तुझा काय बॉयफ्रेंड आहे का? अरे हा पण आहे का? हा दुसरा पण आहे का? हा तिसरा पण आहे का? म्हणजे तू अशा किती मुलांसोबत झोपती? असे पन्नास मुलांचे कॉल डिटेल्स दिसले, हे पन्नास मुलं तुझे बॉयफ्रेंड आहेत का?
हम्म.
म्हणजे अत्यंत त्या मुलीची मानहानी होईल अशा पद्धतीने खूप वाईट पद्धतीने त्या बोलल्यात. आणि हे सगळं बोलत असताना मग खाली त्यांनी त्या पहिल्या मजल्यावर राहत होत्या, त्या मुली म्हटल्या की आम्हाला कपडे बदलू द्या. कपडे बदलण्यासाठी सुद्धा त्यांना प्रायव्हसी दिली नाही, सर्वांच्या समोर कपडे बदलायला लावले. मग हे सगळं त्या घरमालकाच्या घरामध्ये हा सगळा एक इन्सिडेंट घडला.
हम्म.
त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना, पोलीस स्वतः सिव्हिल ड्रेसवर होते, या दोघींना घेऊन पोलीस स्टेशनला आणले.
हम्म.
पोलीस स्टेशनला आणल्यानंतर किमान ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत त्या ठिकाणी त्या महिलांचं इंट्रोगेशन करणं गरजेचं असताना पोलिसांनी मात्र जिथं अट्टल गुन्हेगारांना गुन्हे कबूल करण्यासाठी जे थर्ड डिग्री वापरावी लागते त्याच्यासाठी जे डीबी रूम असते, अशा म्हणजे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना गुन्हे वधून घेण्यासाठी ज्या डीबी रूम मध्ये बसवतात त्या डीबी रूम मध्ये या मुलींना घेऊन गेले.
बरोबर. हम्म.
तिथे सीसीटीव्ही फुटेज काही नसताना आणि त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारचे घाणेरडे प्रश्न विचारले. त्या प्रेमा पाटील त्या तर म्हटलंय की तू जर एवढं अशी उद्धट वागत असशील तर कधी तू तुझा मर्डर होईल. म्हणजे त्या मुलीचा मर्डर करण्याची धमकी.
मला त्या मला मला त्या मला त्या विषयाकडे यायचं आहे. खरं म्हणजे त्यांनी पोलिसांनी त्यांना जिथं सीसीटीव्ही नाही अशा ठिकाणी बसवून त्यांना इंट्रोगेट केलं. त्यानंतर त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, त्यानंतर अश्लील वर्तन केलं, त्यांची मानहानी होईल म्हणजे मानवी हक्कांचं उल्लंघन होईल अशा पद्धतीनं त्यांच्याशी व्यवहार केला गेला.
हो
आता या सगळ्या ज्या बाबी आहेत किंवा धमकी देणं असेल तर ह्या सगळ्या बाबी कायद्यानुसार गुन्हे ठरतात.
हो
मग आता पोलीस गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करत आहेत. तुम्ही आता <clears throat> तुम्ही या बाबतीत काय सांगाल की पोलीस टाळाटाळ कशा निमित्त करत आहेत, कशामुळे करत आहेत?
आपण ज्या पद्धतीने मुलींची समजा जो काही अपमान करण्यात आला आणि त्यांच्या चारित्र्यावर अशा प्रकारे सगळे हे झालं, लज्जा उत्पन्न होईल असं बोलण्यात आलं, त्याच्यामुळे जो I P C तीनशे चौपन्न आणि भारतीय न्याय संहिता सेक्शन सेव्हन्टी फोर हा क्लिअर कट तिथं दिसतो. आणि अॅट्रॉसिटीच्या संदर्भामध्ये घडलं काय की त्या लेडी पोलिसांनी विचारलं त्या मुलीला तुझ्या वडिलांचं नाव काय, तिने तिच्या वडिलांचं नाव सांगितलं.
हम्म.
आडनाव काय, आडनाव सांगितलं. तुझं नाव काय, तुझं नाव सांगितलं. तू कोणत्या जातीची आहेत, जातीची म्हटल्यानंतर तिने म्हटलं की मी हिंदू मांग आहे. अच्छा अच्छा, मग तुम्ही महार मांगाच्या पोरी असंच काम करता का, तुम्ही काय धंद्यावाले आहात का, धंदा करून पैसा तुमच्या आईवडिलांना तुम्ही देता का?
हम्म.
म्हणजे ही तुम्हाला जेव्हा कायदा काय सांगतो की एखाद्या आरोपीला जेव्हा फिर्यादीची जात माहीत होते, जात माहीत करून घेतल्यानंतर नॉलेज झालं, आता जातीचं जातीचं नॉलेज झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही त्या जातीवाचक शिवेगाळ करता, जातीवरून त्यांना हिनवता, तेव्हा अॅट्रॉसिटीचा सेक्शन थ्री वन आर आणि थ्री वन एस हे परफेक्ट त्या ठिकाणी हे दोन्ही सेक्शन त्या ठिकाणी बसतात.
बरोबर बरोबर.
आता ह्या सेक्शन अंतर्गत गुन्हा दाखल करायला कुठला सेक्शन परवानगी देतो पोलिसांना विदाऊट इन्क्वायरी? तर अॅट्रॉसिटीमध्ये दोन हजार अठरा साली अमेंडमेंट झाले, संसदेनं अमेंडमेंट केले आणि त्याच्यानंतर सेक्शन एटीन ए ऍड करण्यात आला.
हम्म. बरोबर.
सेक्शन एटीन ए काय सांगतो की विदाऊट प्रिलिमिनरी इन्क्वायरी, कुठल्याही प्रकारची प्राथमिक चौकशी न करता तुम्हाला गुन्हा दाखल करता येतो.
ते गुन्हा दाखल करता येतो.
आता दोन दिवसापूर्वी मद्रास हायकोर्टाचं जजमेंट आलं.
बरोबर.
मद्रास हायकोर्टाचं जजमेंट सुद्धा हेच सांगतं. आणि त्याच्याही आधी एक Lalita Kumari versus state of U P याचं सायटेशन आहे की ललिता कुमारी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिलेले आहेत.
हम्म.
अॅट्रॉसिटी काय कुठल्याही सेक्शन अंतर्गत कोणीही व्यक्ती जर गुन्हा दाखल करायला कोर्ट याच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला तर त्यावेळचा सीआरपीसी एकशे चौपन्न अंतर्गत पहिले तुम्ही एफ आय आर नोंदवून घ्या.
बरोबर.
एफ आय आर नोंदवून घेतल्याच्या नंतर तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा, असे अधिकार असताना सुद्धा ह्या प्रकरणामध्ये मात्र पोलीस प्रशासनाने कोथरूड पोलीस स्टेशनने कुठल्याही प्रकारचा एफ आय आर नोंदवून घेतलेला नाही. ही अत्यंत शोकांतिका आहे.
म्हणजे मला तेच म्हणायचं आहे की संविधान आणि सर्वोच्च न्यायालयाने एवढं सांगितलं की कोणताही अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करायचा असेल तर पहिल्यांदा तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या आणि नंतर तुम्ही चौकशी करू शकता. आता पोलिसांनी जी टाळाटाळ केली तर आता या प्रकरणात पोलिसांवर काही कारवाई होऊ शकते?
एक्झॅक्टली पोलिसांवर सुद्धा कारवाई होऊ शकते, कारण पोलिसांवर कारवाई होण्यासाठी अॅट्रॉसिटी ऍक्टचा सेक्शन फोर आहे. आजच आम्ही Vanchit Bahujan Aaghadi च्या शिष्टमंडळाने पुणे शहराचे आयुक्त आदरणीय अमितेश कुमार सरांना आम्ही एक हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की अॅट्रॉसिटी सेक्शन एटीन ए नुसार तुम्हाला पॉवर असताना सुद्धा, प्रायमाफेसी पुरावे तुमच्याकडे असताना सुद्धा तुम्ही एफ आय आर नोंदवलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सेक्शन फोर सेक्शन चारचं तुम्ही उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे ज्या जे अधिकारी या सेक्शन चार अंतर्गत दोषी असतील त्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती आपल्या कर्तव्यात कसूर करण्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होणार आहे.
बरोबर. आता कसं, आता या प्रकरणात आपण अॅट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती, तर त्याच्यात पोलिसांनी बेजबाबदारपणे पत्र लिहून आपल्याला कळवलं की आम्ही काय हे यात काय मला तथ्य आढळत नाही म्हणून आम्ही गुन्हा दाखल करणार नाही.
हो हो हो
आता याच्यात हे असं लिहून देणं ही असंवेदनशीलता आणि पोलिसांच्या व्यवहारावर शंका घेणारी गोष्ट आहे. तर कायदा नेमका काय सांगतो या संदर्भात?
पोलिसांच्या संदर्भामध्ये प्रचंड असंवेदनशीलता आहे. एक तारखेपासून ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये Vanchit Bahujan Aaghadi त्या पीडितांच्या सोबत आहे. म्हणजे एक तारखेला एक तारखेला हे सगळं घडल्याच्या नंतर दोन तारखेला सकाळी मला आमचे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख जितरत्न पटायत सरांनी जेव्हा फोन केला तेव्हा मी आपले वंचित बहुजन आघाडीचे त्या कोथरूड विधानसभेचे अध्यक्ष दीपक कांबळे आणि महासचिव अमोल जगताप यांना त्या पीडितांना मदत करण्यासाठी कोथरूड पोलीस स्टेशनला पाठवलं. कोथरूड पोलीस स्टेशनला पाठवल्यानंतर सिनियर पी आय त्या ठिकाणी गुन्हा नोंद करायला तयार नव्हते. इव्हन जे काही प्रिलिमिनरी ज्या काही गोष्टी असतात की सरकारी हॉस्पिटलमधून एम एल सी रिपोर्ट असतो एक, तुम्हाला काय जखमा झाल्या काय नाही मारहाण केल्याच्या नंतर, ते सुद्धा पोलिसांनी दिले नाही. आम्ही खूप विनंती केली की किमान तुम्ही एम एल सी साठी काही कागदपत्र तरी द्या, ते दिले नाहीत. तरी आमचे पदाधिकारी घेऊन त्यांना ससूनला गेले. ससून हॉस्पिटलनी दोन तारखेला त्यांची एम एल सी केली. एम एल सी रिपोर्ट सुद्धा आहे. एम एल सी रिपोर्टमध्ये आपल्याला त्या मुकामार ज्याला आपण म्हणतो तसा मुकामार आपल्याला तो दिसून येतो.
हो.
ही सगळी परिस्थिती असताना त्या दिवशी एम एल सी झाल्याच्या नंतर तीन तारखेला, हे दोन तारखेला इन्सिडेंट घडला, तीन तारखेला मात्र सकाळी दहा वाजल्यापासून तर रात्री साडेतीन वाजेपर्यंत Vanchit Bahujan Aaghadi चे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी होते आणि आमच्यासोबत Vanchit Bahujan Aaghadi च्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय अंजलीताई आंबेडकर होत्या, युवा नेते आदरणीय Sujat Ambedkar होते. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी संध्याकाळी तीन साडेतीनच्या दरम्यान त्या ठिकाणी त्या डिव्हिजनचे डीसीपी आदरणीय संभाजी कदम सर, संभाजी कदम सरांना आदरणीय ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना मी फोन लावून दिला. तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा हे सगळं सांगितलं की अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सेक्शन एटीन ए अंतर्गत तुम्हाला गुन्हा नोंद करणं भाग आहे, ललिता कुमारी केसच्या सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन नुसार तुम्हाला गुन्हा दाखल करणं आवश्यक आहे, म्हणून वेळ न दडवता तुम्ही ताबडतोब जे काही सेक्शन आहेत म्हणजे B N S section seventy four असेल किंवा atrocity section three one R three one S असेल, यानुसार तुम्ही ताबडतोब एफ I R नोंदवा.
गुन्हा दाखल करावा लागेल. बरोबर.
हे निर्देश ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी दिले. तोपर्यंत आम्हाला त्यांनी थोडं सांगितलं करतो करतो करतो, म्हणून तो करतो करतो म्हणेपर्यंत रात्री जवळपास साडेतीन वाजेपर्यंत गुन्हा नोंद केलाच नाही.
बरोबर. साधारण साधारण सतरा ते अठरा तास तिथे होते.
एवढं आम्हाला आंदोलन करावं लागलं. आणि त्याच्यानंतर जवळपास साडेदहा वाजता त्या ठिकाणी joint C P Niranjan Kumar Sharma sir आले. शर्मा सरांना सुद्धा आम्ही हेच सांगत होतो की सर याच्यामध्ये गुन्हा हा हा पद्धतीचा नोंद करावा लागतो. त्यांनी सगळं आमचं ऐकून घेतलं. ऐकून घेतल्याच्या नंतर म्हटलं मी सांगतो तुम्हाला, मला वेळ द्या. नंतर ते दुसऱ्या एका केबिनमध्ये गेले. साडे अकरा वाजल्यापासून म्हणजे अकरा वाजल्यापासून केबिनमध्ये गेल्यावर ते पार दीड तास केबिनमध्येच थांबले. कोणाला फोन केले, काय केलं, आम्हाला काही सांगितलं नाही. दीड तास फोन केल्याच्या नंतर साडेबारा वाजता परत आले आणि आम्हाला त्यांनी एक पत्र वाचून दाखवलं. त्या पत्रामध्ये आम्ही कुठल्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार आहोत हेही सांगितलं नाही, काही सांगितलं नाही. मोघम असं असं पत्र दिलं आम्हाला की औरंगाबाद वरून अशी अशी पीडित आली, ही ही मिसिंग कंप्लेंट होती, इथं आली. ह्या मिसिंग कंप्लेंटचा आणि इथल्या तीन पीडित मुलीचा काही एक संबंध नाहीये.
बरोबर.
ह्या तीन मुलींचा गुन्हा काय, तर एका पीडित मुलीला आश्रय दिला, फक्त मदत केली, एका मुलीला मदत करण्याचा एवढा त्यांच्यावरती अशा प्रकारे अन्याय अत्याचार केला जातो पोलिसांकडून.
मदत केली. बरोबर.
त्यामुळे पोलिसांनी दीड तास आम्हाला साधं पेपर द्यायला लावले. नंतर एक पेज दिलं त्यांनी पोलिसांनी की आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही, करता येणार नाही. मग आम्ही परत त्यांना मागणी केली जवळपास अकराच्या नंतर हे चाललं साडेबारा वाजेपर्यंत. साडेबारा वाजता आम्ही परत त्यांनी सांगितल्याच्या नंतर त्यांना सांगितलं की सर तुम्हाला हे असं आम्हाला लिहून देता येणार नाही. एक तर आम्हाला एफ आय आर नोंदवून द्या, नसेल एफ आय आर नोंदवून देत तर आमचं म्हणणं आहे की भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन चौऱ्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल करा आणि त्याच्यामध्ये अट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत three one R three one S अंतर्गत गुन्हे दाखल करा, अन्यथा ह्या सेक्शन अंतर्गत आम्ही गुन्हे दाखल करू शकत नाही असं आम्हाला लेखी द्या.
बरोबर, बरोबर.
त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी जॉईंट सीपी महोदय होते निरंजन कुमार शर्मा, ऍडिशनल सीपी होते, ऍडिशनल सीपी त्या ठिकाणी रमेश बनसोडे सर होते, त्या एरियाचे डीसीपी संभाजी कदम सर होते, त्या एरियाचे एसीपी पठारे सर होते, त्या पोलीस स्टेशनचे सिनियर पीआय देशमाने सर होते. एवढे सगळे अधिकारी त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या पद्धतीने साडेबारा वाजता असं दिल्याच्या नंतर आम्ही अशी मागणी केल्याच्या नंतर मग अत्यंत निर्डावलेल्या परिस्थितीमध्ये त्यांनी दीड वाजता मग एक परत आम्हाला एक पत्र, आम्ही त्या ठिकाणी एक पत्र लिहून दिलं की अशा अशा प्रकारे गुन्हा दाखल केला पाहिजे. मग त्यांनी त्या पत्राच्या अनुषंगाने दुसरं पत्र आम्हाला दिलं. त्या पत्रामध्ये शेवटच्या दोन ओळी अशा आहेत की बीएनएस नुसार आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार आम्ही गुन्हा नोंद करू शकत नाही, कारण प्रथम दर्शनी असा गुन्हाच घडला नाही असं आम्हाला वाटतंय. अशा प्रकारचं त्यांनी मोघम त्या ठिकाणी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. हे पोलिसांचं अत्यंत असंवेदनशीलपणे वागणं आहे असं मला म्हणावं लागेल.
पोलिसांवर राजकीय दबाव आहे असं वाटतं तुम्हाला?
एक्झॅक्टली. जर एखाद्या गुन्ह्यामध्ये पोलीस प्रशासन सतरा सतरा अठरा अठरा तास पोलीस आयुक्तांच्या ऑफिसमध्ये ठाण मांडून आम्ही बसलेलो आहोत, त्या ठिकाणी आदरणीय अंजलीताई आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील, इतरही पक्षाचे काही नेते होते, तरी तुम्ही एक साधा एफ आय आर नोंदवू शकत नाही. कारण एफ आय आर नोंदवणे हे ललिता कुमारी केसनुसार सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन नुसार पहिलं कर्तव्य आहे पोलिसांचं. बरं, आम्ही अशी मागणी नव्हतो करत की एफ आय आर आता नोंदवा आणि उद्या सकाळी त्यांना अटक करा आणि त्यांना पनिशमेंट करा किंवा त्यांना सस्पेंड करा, अशी पण मागणी नव्हती. केवळ साधी मागणी होती की एफ आय आर नोंदवला पाहिजे. जो सीआरपीसी होता त्यावेळी एकशे चौपन्न नुसार तुम्हाला कुठलाही पीडित तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये आला, त्याने लेखी सांगितलं का ओरली सांगितलं, त्याच्याप्रमाणे तुम्ही एफ आय आर नोंदवून घ्या, नंतर तुम्ही इन्क्वायरी करा. नंतरच्या इन्क्वायरीमध्ये जर तुम्हाला असं वाटलं की या ठिकाणी हे दोषी आहेत तर त्यांना आत्ताच्या नवीन बीएनएसएस ऍक्ट नुसार सर अटकेची कारणं तुम्हाला सांगावी लागतात की असा असा गुन्हा जर घडला, अटक अटकेची कारणं आहेत का तर अटक करा, अटकेला कारण नाहीत का गुन्हा दाखल करा पण अटक करू नका, असं पण आहे. आता आम्ही पाहतोय बीएनएसच्या सेक्शन चौऱ्याहत्तर नुसार जे गुन्हे दाखल होतात, ज्या ज्या गुन्ह्यांमध्ये सात वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, अशा गुन्ह्यांमध्ये पोलीस अटक करून आणत नाहीत. त्यानंतर चार्जशीट दाखल करतात, चार्जशीटच्या दिवशी त्या गुन्हेगारांना तिथं आणतात, लगेच जामीन मिळतो, अटक सुद्धा होत नाही. पण एफ आय आरच नोंदवल्या जात नाही, याचा अर्थ पोलिसांवरती कोणाचं तरी मात्र दबाव असेल, त्यांनी ते आम्हाला सांगितलं नाही नेहमीप्रमाणे, पण कुठल्या तरी राजकीय लोकांचा दबाव आहे असं मला खेदाने म्हणावं लागतं.
नाही, दबाव असा आता औरंगाबाद पुणे व्हाया बीड असं असं बोललं जात आहे, ते खरं तर स्पष्टपणे बोललं जात नाही अजून, पण त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, कदाचित आता त्याबद्दल अजून तर काही हे झालेलं नाहीये, परंतु औरंगाबाद, बीड वाया पुणे हे सगळं असू पण शकतं.
हम्म.
आणि पोलीस प्रशासनाचा सुद्धा एक दबाव कसा असू शकतो की ती जी औरंगाबादची पीडिता होती, ती पीडिते त्या पीडितेचे जे सासरे आहेत ते निवृत्त पी एस आय होते, त्याच्यामुळे पोलीस प्रशासनामध्ये त्यांचं वजन असावं आणि मग वजन असल्यामुळे त्यांनी हे सगळं केलं असा आमचा आरोप आहे.
ओके. ओके. आता या मुलींना न्याय मिळण्याच्या दृष्टीनं आता पुढची प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रिया काय असू शकते किंवा Vanchit Bahujan आघाडीची भूमिका काय पुढे असेल?
Vanchit Bahujan आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कालपासून आमच्या आम्हाला मार्गदर्शन करतात. रात्री दोन वाजेपर्यंत साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि जवळपास साडेतीन वाजेपर्यंत आमच्या नेत्या आदरणीय अंजलीताई आंबेडकर, आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे आमच्या कार्यकर्त्यांसोबत होते, त्या पीडित मुलीसोबत होते. त्या पीडित मुलीला सहकार्य करण्याची जबाबदारी ही घेतलेली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर यांनी त्या तीनही पीडित मुलींचं जणू पालकत्वच घेतलेलं आहे असं कालपासून आपल्याला दिसतं. आता तुम्ही जे काही न्यायालयीन लढाई विचारलेली आहे, आम्ही काल जरी पोलीस प्रशासनाने एफ आय आर दाखल केलेला नसला तरी एक मात्र न्यायालयीन लढाईतला टप्पा आम्ही गाठू शकलो.
हो.
पोलिसांना अधिकार नसताना सुद्धा पोलिसांनी जे काय आम्हाला लेखी दिलेलं आहे ते लेखी दिल्याच्या नुसार आम्ही इथं थांबणार नाही. जोपर्यंत या तीनही पीडित मुलींना न्याय मिळत नाही, जात विचारून तुम्ही जर जातीवाचक बोलत असाल, जात विचारून तुम्ही जर अन्याय करत असाल तर ये नहीं चलेगा. याच्यामध्ये न्यायालयीन लढाई आम्ही लढणार आहोत. मग सेशन कोर्टामध्ये बीएनएसएस च्या सेक्शन एकशे पंच्याहत्तर सबक्लॉज तीन नुसार प्रायव्हेट कंप्लेंट करण्याची वेळ आली तर ती आम्ही करू आणि भारतीय संविधानाच्या आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार रिट पिटिशन दाखल करण्यासाठी सुद्धा आमची जी Vanchit Bahujan आघाडीची लिगल टीम आहे ती हायकोर्टामध्ये सुद्धा आम्ही जाऊ. सेशन कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, या ठिकाणी या तीन पीडितांना न्याय मिळवून देईपर्यंत Vanchit Bahujan Aaghadi स्वस्थ बसणार नाही हा विश्वास मी मात्र आपल्याला देतो.
धन्यवाद सर. खरं म्हणजे आज आपण ज्या विषयावरती चर्चा केली हा विषय खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे पोलीस काय पद्धतीचा व्यवहार आपल्या माणसांशी करतात, माणसांना म्हणजे ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे त्या माणसांना, त्या महिलांना, त्या तीन दलित मुलींना तीन तीन वेळा, चार चार वेळा जे जे घडलं ते तेच तेच पुन्हा नवीन नव्या अधिकाऱ्याला सांगावं लागणं ही इथल्या आपल्या सगळ्यांची शोकांतिका आहे. आपण समाज म्हणून आपण सगळ्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये संवेदनशीलपणे आणि विश्वासाने या सगळ्या मुलींच्या सोबत राहणं आवश्यक आहे. Vanchit Bahujan Aaghadi सातत्यानं या प्रकरणामध्ये पुढाकारात लक्ष घालून आहे. या मुलींना न्याय मिळण्यासाठी Vanchit Bahujan Aaghadi सातत्याने पुढाकार घेईल आणि कायदेशीर प्रक्रिया सुद्धा पुढे घेऊन जाईल असा अरविंद तायडे सरांनी विश्वास दाखवलेला आहे. त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.